हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 21 जुलै, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली सर्वात मोठी गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं आणि गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरूंना देव समान मानलं जातं आणि गुरुपौर्णिमा हा सण देवांच्या रूपात गुरूंची पूजा आणि सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु आपल्याला वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर सुद्धा हा आपल्याला वाचवू शकत नाही. त्यामुळे गुरूंचा आशीर्वाद आपल्यावरती असणं हे अतिशय महत्वाचं असतं. आपले गुरु हे कोण आहे तर आपले आई वडील, शिक्षक, ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते ते आपले गुरु. म्हणून या दिवशी आपल्याला गुरूंची सेवा ही आवर्जून करायची आहे. या दिवशी गुरूंची सेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या सुद्धा नष्ट होतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, आर्थिक समस्या या सुद्धा दूर होतात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी गुरूंची सेवा, उपासना जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहेत आणि जर आपण या दिवशी उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व शत्रूंचा नाश होईल आणि तुमच्या कुंडलीमधला गुरुग्रह जो आहे तर तो सुद्धा मजबूत होईल, स्ट्रॉंग होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, संकट, दरिद्री ही सुद्धा नष्ट होईल आणि त्यासोबतच मनातील प्रत्येक कठीण इच्छा या सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंच्या सेवेसोबतच यज्ञ, तीर्थ आणि तीर्थयात्रा स्थान या सर्व गोष्टींना सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी अनेक जण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात आणि तिथे स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा सुद्धा मजबूत होत असतो. गुरुदोष असेल तर तो सुद्धा यामुळे नष्ट होतो. सर्व वाईट कर्म, पाप ही सुद्धा नष्ट होतात. आणि जर आपल्याला काही शत्रूंचा त्रास होत असेल तर शत्रुबाधा असेल, शत्रूंचा वारंवार आपल्याला त्रास होत असेल, आपल्या आयुष्यामध्ये शत्रूमुळे अडचणी येत असतील तर त्या सुद्धा यामुळे नष्ट होतात.
त्याचबरोबर खूप वेळेला असं सुद्धा होतं की आपलं जे नशीब आहे किंवा आपलं जे भाग्य आहे तर ते आपल्याला साथ देत नाही. आपण भरपूर कष्ट, मेहनत, प्रयत्न करतो, पण आपल्याकडे म्हणावं तसं धन, पैसा, संपत्ती येत नाही आणि आला तरी तो कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं बाहेर निघून जातो किंवा खर्च होत असतो. तर या सर्वांवरती ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीतील सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि आपल्या घरात माता लक्ष्मी यावी, तिचे स्थायी स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास असावा असं प्रत्येकाला वाटतं. लक्ष्मी म्हणजेच धन आणि आपल्यासाठी धन हे उपयुक्त आहे. आपल्या भौतिक गरजा, आर्थिक गरजा या पैशानेच पूर्ण होत असतात आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो तेव्हा आपलं संपूर्ण शरीर हे शुद्ध होतं आणि आपल्याला कोणाची जर वाईट नजर लागलेली असेल तर ते सर्व नजर दोष हे सुद्धा नष्ट होतात. आपल्या आयुष्यामध्ये आनंद, पैसा, सुख, समाधान यासारख्या गोष्टी येत असतात आणि आपलं भाग्य जे आहे तर ते सुद्धा उजळत असतं. आणि म्हणूनच हा अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे, जो आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे काळे तीळ. आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकल्यामुळे आपल्याला शत्रूंचा जो काही त्रास आहे तर तो नष्ट होतो. पितृदोष असेल तर तो सुद्धा दूर होतो, पितृ प्रसन्न होतात आणि त्यामुळे थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. सोबतच थोडंसं कच्चं दूध सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. कच्चं दूध घालून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये जर स्नान केलं तर तुम्हाला मानसिक मनशांती मिळेल आणि घरामध्ये आपल्याकडे कायम पैसा हा टिकून राहील. याशिवाय आपल्यावरती भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची कृपा सुद्धा आपल्यावरती राहील. त्याचबरोबर थोडंसं गंगाजल सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. तर पहा, या दिवशी अनेक जण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात, पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, पण आपल्याला पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळी तुम्ही थोडंसं गंगाजल जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. गंगाजल म्हणजे काय, तर एखाद्या पवित्र नदीचे पाणी जे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये जाऊन ही गंगाजलची बॉटल घेऊन यायची आहे आणि अगदी 2 ते 3 थेंब तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्या इतकं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं आणि आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रगती होऊ लागते. कुबेर देवतांची कृपादृष्टी आपल्याला लाभत असते आणि त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद सुद्धा टाकायची आहे. तर पहा, गुरुपौर्णिमा आहे आणि हळदीचा संबंध हा थेट गुरुग्रहाशी असतो आणि आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा जर कमकुवत असेल, वीक असेल तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी अडचणी येत असतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक कामामध्ये अडचणी येतात. कोणतंही महत्त्वाचं काम हे आपलं पूर्ण होत नाही आणि नेहमी आपल्याला अपयशाचा सामना हा करावा लागतो.
आणि म्हणूनच थोडीशी हळद सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि स्नान हे करायचं आहे. त्यामुळे कुंडलीतील गुरुग्रह हा जो आहे तर तो आपला स्ट्रॉंग होतो, मजबूत होतो आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला धनवृद्धी तुम्हाला प्राप्त होते. आणि म्हणूनच थोडीशी हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हळद असतेच आणि हळद तुम्हाला थोडीशी टाकून पाण्यामध्ये स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि स्नान करत असताना कोणत्याही प्रकारचे वाईट विचार मनामध्ये आणायचे नाही आहेत. मनामध्ये पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक विचार हे तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि यानंतर तुम्ही हा उपाय करून पहा. उपाय केल्यानंतर 100% तुम्हाला याचे रिझल्ट जे आहेत तर ते दिसून येतील. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या गुरूंचा आशीर्वाद हा सुद्धा नक्की घ्यायचा आहे. स्वामी महाराजांची सेवा उपासना ही आपल्याला उद्या नक्की करायची आहे. आई वडिलांचा तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे आणि आई वडिलांना एक पिवळ्या रंगाचं फूल तुम्हाला द्यायचं आहे. त्यामुळे सुद्धा कुंडलीमधला गुरुग्रह जो आहे तर तो आपला मजबूत होतो. स्वामींना सुद्धा तुम्हाला उद्या चाफ्याची फुलं अर्पण करायची आहेत आणि त्यासोबतच जर तुम्हाला व्रत करणं शक्य झालं तर ते तुम्ही आवर्जून करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अनेक स्त्रिया आणि पुरुष जे आहेत तर ते व्रत करत असतात आणि स्त्रियांनी हे व्रत केलं तर त्या व्रताचा फायदा तिच्या मुलाबाळांना होत असतो. मुलांची प्रगती होते आणि मुलांचे सर्व दोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होत असतात. तर मुलांना काही आजारपण असेल तर ते सुद्धा यामुळे नष्ट होतील आणि म्हणूनच या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या आणि आपल्या पतीच्या प्रगतीसाठी व्रत हे करत असतात. पुरुषांनी सुद्धा हे व्रत केलं तरी सुद्धा त्याचा फायदा हा संपूर्ण कुटुंबाला होत असतो आणि स्वतःला सुद्धा या दिवशी तुम्ही जर व्रत केलं तर फायदा हा नक्कीच होत असतो. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्हाला व्रत हे करायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.